नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जास्त फोटोग्राफीचे ब्लॉग जास्त येत चालले आहेत, कारण की आमचा सीझन चालू आहे आता फोटोग्राफीचा. तर आता कालची व्हिडिओ तर तुम्हीच बघितलीच आपली बेबी फोटोशूटची आणि याची. आता मी चाललो आहे prewedding साठी चाललो आहे. माझ्या भावाची, माझ्यासोबत असतो SAGAR, त्याची prewedding आहे, तर त्याच्या prewedding साठी चाललो आहे. आता बघूया लोकेशन, पनवेल आणि रामबाग इकडे जाऊया. रामबाग येथे मस्त लोकेशन आहे. हा बघा, नवरा नटून आला इकडे prewedding साठी. तर याची prewedding आहे आता. किती 9 वाजलेत, ती आले तिथे. ॲक्च्युली CNG टाकतोय, CNG टाकून मग जातो. तिकडे पण जायचं ना रामबाग इकडे. तर चला मस्तच. आता आम्ही चौघे, कोण कोण आहे त्याच्यासोबत?
बहीण आहे त्याची, मावशीचे पोर.
अच्छा, आम्ही दोघे त्या तिकडे दोघे आलेत. तर बघूया, CNG टाकल्यानंतर जाऊ तिथे. तोपर्यंत कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये. थांबा तसं. पण कोण कोण खाली नका बघू, ते नाही होत. नको वरती वरती. ते चालतंय तर परत एकदा. SAGAR थोडं नको राहू, असं घे, हात असं ठेव, खाली खाली घे. हां बघ तिकडे जा, क्लोज जा, चेहरा क्लोज घे. ओके, तुझा पाय मागे घे जरा. SAGAR एक पाय मागे पुढे घे. हां आता जा, जा क्लोज जा थोडा. ओके SAGAR, ते इकडे बघ. हां, तो पण बघ तिकडे, तुम्ही इकडे बघा दोघे पण. ओके स्माईल कर.
जा पुढे जा. बस बस. ठीक आहे, चल. काय बोलत आहे? ठीक आहे, ठीक. हा, साक्षी. इकडे बघ इथे. सोड लगेच आणि इकडे बघ. आलेत मस्त नटून आणि इकडे माझे असिस्टंट साक्षी मोबाईल हँडल करते माझा. चला तिकडून या चालत मस्तच. परत या, परत या. तिला ढकल ढकल तिला. असं तिथे ढकल, असं जरा करा ना. फर्स्ट टाइम मस्त बोलत आहे. याला काही एकच जागा भेटली.
मारा.
घे गोल फिरव. अरे यार, थांब जरा, थांब. येतो. घे फिरव फिरव फिरव.
कसं वाटतं प्री वेडिंगला? हा ये तू काय लाजते? <laughs> इकडे लाजते बघा पार्टनर आलेली. आणि आमचे शेठ गेलेत पाणी आणण्यासाठी. मस्त शूट झालं आमचं, दाखवतो तुम्हाला नंतर व्हिडिओ. तू खाली नको बघू, हे बघ वरती अशी.
व्हिडिओ शूट चालू आहे.
काय करते माहिती आहे? तिकडे बघ आणि एकच असं कर माझ्याकडे.
कल्पतरू.
हा फिर एकदम जोरात.
मग तिने आणले, काय करायचं?
हा जा तिकडे तू परत
<laughs> बघ, एकटीच का?
व्हिडिओ व्हिडिओ केस उडले पाहिजे. काय करशील माहिती का तू? त्या खांद्यावर अशी झोप. तू इकडे बघ आधी, ती झोपली का परत घे एकदा. हा घे. बिचारा मगाचपासून फोटोशूट करतोय, एकटाच सेल्फी काढतोय. 5-6 हे आणलेत शर्ट. चला मित्रांनो, आमचा आता इथला फोटोशूट झालेला आहे ह्या कल्पतरू लोकेशनचा. आता थोडा ब्रेक घेतो, नंतर मग रामबागच्या इथेसाठी जातो. तोपर्यंत आता पॅकअप करतो आम्ही. चलो चला तर मित्रांनो, आता इथे जवळ पनवेलच्या जवळपास जो शूट होता तो झालेला आहे आमचा. आता ते गेलेत घरी जेवायला, मी पण घरी गेलो जेवायला. मग चाललोय ॲक्च्युली. जेवण झालं का 3 वाजता मग रामबाग येथे निघणार, म्हणजे 4 वाजता ओपन होतो. थोडे 2 तास करणार व्हिडिओ फोटोशूट. त्याच्यानंतर इव्हिनिंगला मला इव्हेंट आहे बड्डे पार्टीचा, तर तिकडे जाणार. तर चला आता रामबाग येथे कशी शूट होते ते आम्ही बघूच. इथे पण मस्त झाली, थोडे 2 तास केली शूट इकडे, मस्त झालं शूट. चला आता ते आले का मी जातो रामबाग येथे, मग तिथली व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कंटिन्यू. चला तर मित्रांनो, आता निघतोय आम्ही. वाजले 3 आणि 3 वाजताच निघायचं होतं आम्हाला. चाललोय आता त्या दोघींना घ्यायचं आहे तिकडून करंजाडेवरून. आणि आमचे शेट झालेत रेडी मागे. पिंक ड्रेस, पिंक. आणि तिचा कुठला व्हाईट आहे का?
निला.
नीला.
ब्लू.
माझी व्हाईट दाखवलं ना पण.
तो ब्लू आहे म्हणजे
अच्छा, बघूया कोणता आहे काय माहीत नाही. काढू आपण चांगले चांगले फोटो आणि व्हिडिओ. दोन्ही पण मी एकटंच करतोय व्हिडिओ आणि फोटो. जा ठेव समोर तिकडे, इथे ठेव गाडीवरती, इथे ठेव, इथे ठेव, थोडं तिकडे ठेव, ठेव थोडं मागे ठेव, मागे, बस ये.
कुठं?
चला मित्रांनो, आता ड्रोन उडवतोय मी. बस पहिले इकडे. ओके बस घे, ये. आता दात घाल, ये. इकडे जेवायला का नुसतं बघत बसतोय पहिलं. बघ इकडे, तसं नाही, एकदा इकडे बघ, इकडे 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 बघ. हा ये धाव. डोले छोटे नको. क्लोज जा जरा. तो तो हात घे जरा जवळ, तिला मिठी मार. तिकडचा हात. हा मुलगी आताच नाही विचार.
हा, ओके, बरोबर आहे. इकडे SAGAR, इकडे बाजून. हा, ओके, सर, बस. Okay, ready. ते तुझ्याच अंगावर आले.
पण हवा येतंय, हवा येते पण.
हा, मग इकडे परत तुला का हे लाल लाल बोला. कुठं SAGAR?
हम्म.
परत घ्या. घे. तू तिकडे बघ. हे बघ इकडे क्रॉस बघ इकडे. तू इकडे बघ, अजून इकडे बघ, हिच्याकडे बघ, हो. हिच्याकडे बघ.
हाय.
Same same. पड. ओके, ठीक आहे, रिलॅक्स. कोण नाही तर घे. हा, ओके, रेडी, घे. ठीक आहे, सोड. हा, तिथंच गोल गोल फिरव थोडं मागे. थांब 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 थांब. हे फिरव. थांब, कट कट कट. तो हात घे SAGAR, तू थोडा पुढे ये, ये पकड. अरे थांब, लेट जा. पकड. अरे किती एवढं लेट किती? थांब थांब, परत जा.
नाही.
थांब थांब, तू थांबतो कुठे? थांबू नको, रनिंग मध्येच घे.
काय त्याला उपयोग का धावतो आता ना.
हा लगेच एवढं टाइम नको लावू, लगेच उचलले ते चालेल. धावते थोडी घे तर, उचल उचल. चला, कसं वाटतं prewedding करून?
मस्त, एक नंबर,
हा दिवस कसा गेला?
एक नंबर.
एक नंबर. आमची काय हालत होत असेल मग. चला. सो मित्रांनो, आता आमची शूट पूर्ण झालेली आहे आणि पहिला सकाळी मॉर्निंगला कल्पतरूमध्ये शूट केला आणि आता रामबाग येथे शूट केला. तर तुम्हाला कसं वाटलं आता आजचा दिवस माझ्यासोबत जो पहिली prewedding शूट केली, कसं वाटलं तुम्हाला?
खूपच मस्त वाटला. आता दिवस आनंदाने गेला. आता पॅकअप करता, नेक्स्ट टाइम भेटू.
चला तर मित्रांनो, आता करतोय पॅकअप, कारण की मला पण जायचं आहे लवकर दुसऱ्या इव्हेंटसाठी. तर चला, ही व्हिडिओ आपले आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, bye bye.
Bye bye.
ही माझी असिस्टंट आहे ॲक्टिंग, तिने ज्या मला मदत केली कॅमेरा पकडायला, मोबाईलमध्ये शूटिंग हिनेच केली सर्व.